नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कापसाच्या भावात वाढ पाहायला मिळत आहे. आज सुद्धा अनेक ठिकाणी कापसाच्या भावात वाढ पाहायला मिळाली. तर आज कोणत्या दोन ठिकाणी मिळतोय कापसाला सर्वात जास्त भाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. या ठिकाणी कमीत कमी 7100 रुपये तर जास्तीत जास्त 7650 रुपये भाव मिळतोय. तर पारशिवनी या ठिकाणी कमीत कमी 6950 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव मिळतोय. अकोला या ठिकाणी कमीत कमी 7500 रुपये तर जास्तीत जास्त 7630 रुपये भाव मिळतोय. अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी कमीत कमी 7600 रुपये तर जास्तीत जास्त 7989 रुपये भाव मिळतोय. तर उमरेड या ठिकाणी कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7730 रुपये भाव मिळतोय. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी 7150 रुपये तर जास्तीत जास्त भाव 8045 रुपये होता. तर काटोल या ठिकाणी कमीत कमी 6400 रुपये तर जास्तीत जास्त 7400 रुपये भाव मिळतोय. तर हिमायतनगरमध्ये कमीत कमी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7500 रुपये भाव मिळतोय. सावनेर या ठिकाणी कमीत कमी 7250 रुपये तर जास्तीत जास्त भाव 7300 रुपये होता. तर राळेगावमध्ये कमीत कमी 6800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 7930 रुपये होता. तर मानवत या ठिकाणी कमीत कमी भाव 7975 रुपये तर जास्तीत जास्त भाव 8125 रुपये होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे सर्व पिकाचे बाजारभाव दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.